नमस्कार पालक बंधूंनो, आज 21 सप्टेंबर, शनिवार. आज आपल्या शाळेमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांसोबत, इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांसोबत मी आज संवाद साधलेला आहे, चर्चा केली आहे आणि आजच्या या चर्चेमधून अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. मोबाईलचा अतिरेक वापरामुळे मुलांची स्मरणशक्ती कमी होत चाललेली आहे. त्याचबरोबर मुलांच्या डोळ्यांचे विकार, त्याचबरोबर मुलांना मोबाईलमध्ये कार्टून बघण्याची सवय, इतर व्हिडिओ बघण्याची सवय, रील्स बघण्याची सवय, इंस्टाग्राम बघण्याची सवय, व्हॉट्सअप बघण्याची सवय, फेसबुक बघण्याची सवय लागल्यामुळे त्यांच्या डोळ्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. त्याचबरोबर मुलांमध्ये मुलांची स्मरणशक्ती कमी होऊन अगदी म्हाताऱ्या माणसाप्रमाणे मुलं विसरभोळे बनत चाललेले आहेत. याचा सर्व आपल्या विद्यार्थ्यावर दुष्परिणाम होऊ नये. सर्वत्र मोबाईलचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. अशा कंडिशनमध्ये मोबाईलचे दुष्परिणाम आपल्या पांडुरंग इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यावर होऊ नये यासाठी आज मुलांना जवळपास एक तासभर आम्ही गायडन्स केलेला आहे. मग त्याच्यामध्ये मोबाईलचे दुष्परिणाम असतील, मग त्याच्यामध्ये मुलांचे डोळे जे आहेत, डोळे वीक होणं, डोळ्याला पाणी येणं, डोकं दुखणं, त्याच्यानंतर स्मरणशक्ती कमी होणं, असे जे दुष्परिणाम आहेत ते मुलांना आम्ही सांगितलेले आहेत. त्याचबरोबर आजपासून मुलांनी मोबाईल बघायचा नाही अशा पद्धतीचा संकल्प, अशा पद्धतीचा संदेश आज सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. तरीही काही विद्यार्थी अशा पद्धतीने जर मोबाईल बघत असतील आणि जर आईवडिलाचं ऐकत नसतील तर अशा विद्यार्थ्यांचा व्हिडिओ जो आहे तो पालकांनी, एका घरामध्ये दोन मोबाईल असतात, आईकडे मोबाईल असतो, वडिलांकडे असतो, आजोबांकडे असतो, एका घरामध्ये सरासरी दोन मोबाईल असतात. तर एखाद्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी, एखादा तुमचा मुलगा व्हिडिओ बघत असेल, एखादा यूट्यूबवर व्हिडिओ बघत असेल, रील बनवत असेल, अशा वेळेस दुसऱ्या मोबाईलमधून त्याचा व्हिडिओ काढायचा आहे की हा मोबाईल बघतोय, हा आमचा ऐकत नाही आणि हा मोबाईल बघतोय, असा एक व्हिडिओ काढून मला पाठवायचा आहे, जेणेकरून मुलांना याच्या अगोदरही आम्ही समुपदेशन केलं आहे आणि यापुढेही समुपदेशन करता येईल. त्यांना वेगवेगळ्या ट्रिक वापरून आपल्याला मोबाईलपासून दूर न्यायचं आहे, आपल्या मुलांची मोबाईलच्या जाळातून सुटका करायची आहे. आणि त्यामुळं सर्व पालकांना मी विनंती करतो की आपल्या आपल्या मुलांना शक्यतो मोबाईल देऊ नका आणि ऐकत नसतील, सांगूनही मोबाईल घेऊन बसत असतील तर अशा मुलांचे व्हिडिओ मला पाठवा.
जे आईवडिलाचं ऐकणार नाही, जे आमच्या शिक्षकांचं ऐकणार नाही, तरीही मोबाईल बघतील, अशा मुलांचे व्हिडिओ मी स्टेटसला ठेवणार आहे, बॅड गर्ल्स बॅड बॉईज. त्यामुळे सगळ्यांनी स्ट्रिक्टली सर्व पालकांनी मुलांना मोबाईल देऊ नका. आपल्या हातानं आपल्या मुलांचे डोळे खराब करून घेऊ नका आणि मुलांचं आरोग्य कसं उत्तम राहील या दृष्टिकोनातून शाळेकडून करण्यात आलेल्या सर्व उपाययोजनांमध्ये शाळा प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.